श्री गणेशाय नमः. अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुप छंदः, सीता शक्तिः, श्री मद हनुमान किलकमः, श्री रामचंद्र प्रीत्यर्थ जपे विनियोगः इति ध्यानमः. गुडघ्यापर्यंत लांब हात असलेला, हातात धनुष्यबाण घेतलेला, बद्ध पद्मासन घालून बसलेला, पीतांबर परिधान केलेला, नुकत्याच विकसित झालेल्या ताज्या कमळाच्या पाकळ्यांशी स्पर्धा करणारे नेत्र असलेला, जो प्रसन्न असून ज्याची दृष्टी डाव्या मांडीवर बसलेल्या सीतेच्या मुखकमळाकडे लागली आहे, जलपरिपूर्ण मेघाप्रमाणे कांती असलेला व नानाविध अलंकारांनी अधिकच शोभायमान असून ज्याने मस्तकावर विशाल जटाभार मंडनाप्रमाणे धारण केला आहे, त्या श्री प्रभू रामचंद्राचे ध्यान करावे. श्री प्रभू रामचंद्राचे चरित्र 100 कोटी श्लोकांनी वर्णन करण्याइतके विस्तृत आहे. त्याच्या चरित्रातील एक एक अक्षर सुद्धा मनुष्याच्या महापातकांचा नाश करण्यास समर्थ आहे. श्रीराम प्रभूंचा वर्ण निळ्या कमळाप्रमाणे घननीळ आहे. डोळे कमळाप्रमाणे पाणीदार व विशाल आहेत. त्यांच्याजवळ सीता व लक्ष्मणही आहेत. मुकुटावर बांधलेल्या जटांनी तो शोभून दिसत आहे. पाठीवर भाता, एका हातात तलवार व दुसऱ्या हातात धनुष्यबाण असलेला, जो राक्षसांचा नाश करणारा, जन्मरहित आहे, अशा प्रभू श्री रामचंद्राने केवळ आपल्या लीलेने विश्वाचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतला आहे. मनुष्याने सर्व पापांचा नाश करणारी व सर्व कामना पूर्ण करणारी रामरक्षा नित्य म्हणावी. त्यात वर्णिलेला राघव वंशात जन्मलेला राम माझ्या मस्तकाचे रक्षण करो. दशरथाचा पुत्र राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. कौशल्यापुत्र राम माझ्या डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्र ऋषींना प्रिय असणारा राम माझ्या कानांचे रक्षण करो. यज्ञाचे रक्षण करणारा राम माझ्या नाकाचे रक्षण करो. सुमित्रा पुत्र लक्ष्मणावर प्रेम करणारा राम माझ्या मुखाचे रक्षण करो. सर्व विद्यांचा सागर राम माझ्या जिभेचे रक्षण करो. भरताने ज्याला वंदन केले आहे असा राम माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य शस्त्रास्त्रे धारण करणारा राम माझ्या खांद्यांचे रक्षण करो. शिवधनुष्याचा भंग करणारा राम माझ्या बाहूंचे रक्षण करो. सीतापती राघव माझ्या हातांचे रक्षण करो. जमदग्निपुत्र परशुरामाला जिंकणारा राम माझ्या हृदयाचे रक्षण करो. खरदैत्याला ठार करणारा राम माझ्या शरीराच्या मध्यभागाचे रक्षण करो. जांबुवंताला आश्रय देणारा राम माझ्या नाभीचे रक्षण करो. सुग्रीवाचा स्वामी माझ्या कमरेचे रक्षण करो. हनुमंताचा स्वामी माझ्या दोन्ही जांघाचे रक्षण करो. राक्षस कुलांचा नाश करणारा रघुकुल श्रेष्ठ राम माझ्या मांड्यांचे रक्षण करो.
समुद्रावर सेतू बांधणारा राम माझ्या गुडघ्यांचे रक्षण करो. दशमुख रावणाचा नाश करणारा राम माझ्या पोटऱ्यांचे रक्षण करो. विभीषणाला राज्यलक्ष्मी मिळवून देणारा राम माझ्या पावलांचे रक्षण करो. श्री रामचंद्र सर्व शरीरांचे रक्षण करो. प्रभू रामचंद्राच्या सामर्थ्याने युक्त असलेल्या या सर्व रक्षक रामरक्षेचे पठण जो पुण्यवान मनुष्य करील तो मनुष्य दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान, विजयी आणि विनयसंपन्न होईल. रामरक्षेचे पठण करणाऱ्या रामनामाने संरक्षित अशा माणसाकडे पाताळ, भूतल आणि आकाश इत्यादी ठिकाणी संचार करणारे दुराचारी लोक वाकड्या दृष्टीने पाहू सुद्धा शकत नाहीत. राम, रामभद्र किंवा रामचंद्र अशा नावांनी श्रीरामचंद्राचे सतत स्मरण करणारा मनुष्य पापकर्मांनी लिप्त होत नाही. त्याला सर्व ऐहिक सुखभोग प्राप्त होऊन शेवटी मुक्ती प्राप्त होते. जगाला जिंकू शकणारा एकमेव मंत्र राम नाम जो कंठगत करील त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी हस्तगत होतील. वज्रपंजर नावाचे हे रामकवच, रामरक्षा स्तोत्र जो सतत स्मरेल, जप करेल त्या माणसाची आज्ञा कोणीही मोडणार नाही. त्याला सर्वत्र विजय आणि कल्याण प्राप्त होईल. भगवान शंकराने बुधकौशिक ऋषीला रात्री स्वप्नात ही रामरक्षा जशी सांगितली ती त्या ऋषीने सकाळी जागे झाल्यावर तशीच्या तशी लिहून काढली. कल्पवृक्षांची बागज असणारा, सर्व आपत्ती दूर करणारा आणि त्रैलोक्याला आनंद देणारा तो श्रीराम आमचा प्रभू पालनकर्ता आहे. तरुण, रूपवान, सुकुमार, महापराक्रमी, कमळाप्रमाणे विशाल नेत्र असणारे, वल्कले व कृष्णार्जुन धारण करणारे, फळे व कंदमुळे भक्षण करून राहणारे, जितेंद्रिय, तपस्वी आणि वेदाज्ञेचे पालन करणारे असे हे दशरथाचे पुत्र भाऊ भाऊ राम लक्ष्मण सर्व धनुर्धारी वीरांमध्ये श्रेष्ठ व राक्षसांच्या कुळांचा नाश करणारे आहेत. रघुकुलातील सर्वोत्तम असे राम लक्ष्मण बंधू आमचे रक्षण करोत. हातात सज्ज धनुष्य असलेले, बाणांचे अक्षय भाते पाठीवर असणारे व त्यातून बाण काढण्याकरता त्यांना स्पर्श करणारे सज्ज असे राम लक्ष्मण माझ्या रक्षणाकरिता मार्गात माझ्या पुढे सदैव राहोत. धनुष्य बाणांनी नेहमी सज्ज असलेला, अंगात कवच घातलेला, हातात खडग व धनुष्यबाण धारण करणारा, लक्ष्मणासह चालणारा श्रीराम आमचे मनोरथ पूर्ण करून आमचे रक्षण करो. श्रीराम दाशरथी, शूर, लक्ष्मण ज्याचा सेवक आहे असा बलवान, काकुत्स्थ कुलांत जन्मलेला पूर्ण पुरुष, कौशल्यानंदन रघुत्तम, वेदांतशास्त्र जाणणारा, यज्ञाचा ईश्वर, पुराण पुरुषोत्तम, जानकीपती, श्रीमान, अतुल पराक्रमी अशा नावांनी श्रद्धेने नित जप करणाऱ्या श्रीराम भक्ताला अश्वमेघ यज्ञाच्या पुण्यापेक्षा अधिक पुण्य लाभते, यात शंका नाही. दुर्वांकुरदलाप्रमाणे श्यामवर्णी कमलनेत्री पीतांबर परिधान केलेल्या श्रीरामाची जे लोक दिव्य नावाने स्तुती करतात त्यांना संसारातील दुःखांचा त्रास होत नाही. ते संसारात असून नसल्यासारखे जीवनमुक्त असतात. श्रीराम लक्ष्मणांचा वडील बंधू, रघुकुल श्रेष्ठ, सीतापती, सुंदर, काकुत्स्थ कुलोत्पन्न, करुणासागर, सद्गुणांचा पुतळा, विप्रप्रिय, धर्मनिष्ठ, राजश्रेष्ठ, सत्यप्रतिज्ञ, दशरथ श्यामलवर्णी, शांतमूर्ती, लोकांना आनंद देणारा, रघुवंशातला तिलकाप्रमाणे भूषविणारा आणि रावणाचा नाश करणारा जो राघव त्याला मी वंदन करते. श्रीराम, रामभद्र, रामचंद्र, वेधस, रघुनाथ, नाथ अशी ज्याची नावे आहेत त्या सीतापती रामाला माझा नमस्कार असो. हे श्रीरामा, रघुनंदना, भरताच्या श्रेष्ठ बंधो, रणांगणावर कठोरपणे वागणाऱ्या श्रीरामा, तू आमचा रक्षण करता हो. मी श्रीरामचंद्राच्या चरणांचे मनाने स्मरण करते, वाणीने स्तवन करते. मी श्रीरामचंद्राच्या चरणांना मस्तकाने नमन करते आणि शरण जाते. श्रीराम माझी माता आहे, रामचंद्र माझा पिता आहे, श्रीराम माझा स्वामी आहे व मित्रही आहे. दयाळू श्रीराम माझे सर्वस्व आहे. दुसऱ्या कोणाला मी जाणत नाही, खरोखरच जाणत नाही. ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आणि डाव्या बाजूला जानकी आहे, त्याच्या पुढ्यात मारुती उभा आहे, त्या रघुनंदन रामाला मी नमस्कार करते. लोकांना आनंद देणारा, रणभूमीवर धैर्यशाली असलेला, कमळाप्रमाणे नेत्र असलेला, रघुवंशाधिपती, मूर्तिमंत दया असलेला जो करुणासागर श्री रामचंद्र त्याला मी शरण जाते. मनाप्रमाणे सर्वत्र संचार करणारा, वाऱ्याप्रमाणे वेगवान, इंद्रिय स्वाधीन ठेवणारा, बुद्धिमंतांमध्ये श्रेष्ठ, वायुपुत्र आणि वानर समुदायाचा मुख्य असा जो श्री रामदूत हनुमान त्याला मी शरण जाते. कवितारूपी शाखेवर बसून प्रत्येक अक्षर मधुर असलेल्या राम राम या नामाचे गोड गुंजन करणाऱ्या वाल्मिकी रूपी कोकिळेला मी वंदन करते. सर्व आपत्तींना दूर पळवून लावणाऱ्या, सर्व संपत्ती रिद्धी सिद्धी देणाऱ्या व सर्व लोकांना आनंद देणाऱ्या श्रीरामाला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करते. राम राम ही राम नामाची गर्जना जन्म मरणाची बीजे भाजून टाकणारी, सर्व संपदा मिळवून देणारी आणि यमदूतांना भय उत्पन्न करणारी आहे.
नृपश्रेष्ठ श्रीराम नेहमी विजयी हो. सीतापती रामाला मी वंदन करते. ज्या रामाने राक्षसांची सेना नष्ट केली त्या श्रीरामाला माझा नमस्कार असो. श्रीरामापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे आश्रयस्थान नाही. मी रामाचा दास आहे. माझे वित्त सदैव रामचरणी लीन असो. हे श्रीरामा, माझा उद्धार करा. श्रीरामप्रभूंचे नाम महात्म्य पार्वतीला सांगून शिव पार्वतीला सांगतात की हे सुमुखी पार्वती, राम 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 अशा नामोच्चाराने मी मनोरम अशा रामाचे ठाई स्मरण होतो आणि रममाण होतो. राम नाम हे सहस्त्रनामाच्या बरोबरीचे आहे. इति श्री बुध कौशिक ऋषी विरचितम श्री राम रक्षा स्तोत्रम संपूर्णमः.